जिल्ह्यामध्ये बहुजनांचा एखादा आमदार झाला, जर एखादा नेतृत्व करायला लागला तर ह्या प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकते व त्यांना तिथं कसं त्याला दाबला जाईल, त्याला कसं रोखलं जाईल यासाठी सगळे प्रयत्न होत आहेत. मग त्यासाठी प्रयत्न होऊन काय करायचं तर त्याला जातीवादीचा शिक्का मारायचा. जर तुम्ही गोपीचंद पडळकर साहेबांना जर जातीवादी म्हणता, ज्या गोपीचंद पडळकरांनी प्रत्येक समाजातील नंदीवाली समाज असतील, रामोशी समाज असतील, लोणारी समाज असतील, धनगर, दलित, मुसलमान समाज हा प्रत्येक समाजातल्या माणसांनी नेतृत्व केलं पाहिजे, आमदार झालं पाहिजे, खासदार झालं पाहिजे, जिल्हा बँकेत गेलं पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे, पंचायत समिती सदस्य झाले पाहिजे, बाजार समितीत गेलं पाहिजे, अशी जर भावना जर व्यक्त केली असेल तर तुम्ही त्यांना जातीवादी ठरवता. म्हणजे तुमच्या व्याख्येत ती जर जातीवाद असेल तर ह्या कवठे महांकाळ तालुक्यामध्ये एकाच घरात त्याचे वडील आमदार, त्याची आई माजी आमदार, आता मुलगा सध्या आमदार, चुलता जिल्हा बँकेत सदस्य, पूर्ण नातलग जिल्हा बाजार समितीत असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी असतील, तर तो जातीवाद नाही का? एखादा तुम्ही जर ह्या कवठे महांकाळ तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या विषयी लाक्षणिक उपोषण करता, शेतकऱ्यांना मदत मदत मिळाली पाहिजे म्हणून, मात्र ह्या जिल्हा बँकेत जर एखादं शेतकऱ्याचं पोरग त्यांच्याकडे गेलं की आमच्या पोराला नोकरी लावा म्हणून, तर त्या ठिकाणी त्यांना चाळीस ते पन्नास लाख रुपये मागितलं जातंय. तर हे धंदे कोणाचे आहेत? जर एखादं तुम्ही एखाद्या मुलाचा संसार उभा केला का नंदीवाल्याचा, गारुड्याचा, डवऱ्याचा, लोणाऱ्याचा, रामोशाचा, दलिताचा, माळ्याचा, ह्या एखादा पोरग एखादं फुकट लावून त्याचा संसार उभा करण्याचा प्रयत्न केला का तुम्ही आजपर्यंत कधी? तर तुमचे हे सगळे मगरीचे अश्रू आहेत. इथल्या प्रत्येक वंचित, उपेक्षित, प्रतारित, अपमानित घटकाला नेतृत्व मिळालं पाहिजे. इथं फक्त आजपर्यंत ह्या प्रत्येक समाजाचा उपयोग करून घेऊन त्याला फेकून दिलंय. मात्र तुम्हाला मला सांगायचं आहे, घराणेशाहीच्या व्यवस्थेने तुम्हाला गुलाम ठेवलंय. तो प्रत्येक माणूस राजा झाला पाहिजे असे माझं म्हणणं जर असेल तर त्याला तुम्ही जातीवाद म्हणत असाल तर तो होय, आम्ही जातीवादी आहोत हे आम्ही तुम्हाला शंभर वेळा सांगू. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्याय, विचार, समता ह्या विचारधारेवर चालणारी माणसं आहेत. प्रत्येक समाजाला त्याचं नेतृत्व मिळालं पाहिजे, तो समाज त्या नेतृत्वाने त्या नेतृत्वात पुढे आला पाहिजे अशी आमची भावना आहे. तुम्ही जर आठवा मित्रांनो, एकोणीसशे पंच्याण्णव साली शेंडगे बापू ज्यावेळी विधानसभेला उभे राहिले त्यावेळी जिल्ह्यातील प्रत्येक गट, त्यावेळी वसंतदादाचं घराणं असेल, विष्णू अण्णा असतील, मदन पाटील असतील, जयंत पाटील असतील, सगरे गट असेल, तुमचा अजितराव घोरपडे गट असतील, हे सर्व एकत्र आले ते फक्त शेंडगे बापूंना पाडण्यासाठी. आणि त्यांना त्यांनी असं पाडलं की पुन्हा ह्या कवठे महांकाळ तालुक्यामध्ये बहुजन समाजाचं राजकारण उभं राहिलं नाही पाहिजे. आता सुद्धा विकास आघाडीचा प्रयोग होतोय तो ह्याच धर्तीवर होतोय. सगळे नेते एकत्र आले ते फक्त गोपीचंद पडळकर साहेबांचा पाडाव होण्यासाठी, त्यांचं नेतृत्व कसं दाबलं जाईल ह्यासाठी सर्व एकत्र आलेत. मला तुम्हाला सांगायचं आहे की त्यांना सुद्धा ह्याच भाषेत उत्तर द्या. सर्व समाजाने उत्तर दिलं पाहिजे की होय, आम्ही सुद्धा एकत्र, बहुजन समाज एकत्र आहे. तुमच्या प्रस्थापितांचं या इथून पुढे घराणेशाही आणि तुमची कोणतीही व्यवस्था इथून पुढे आम्ही खपवून घेणार नाही. आमचा प्रत्येक समाज इथून पुढे नेतृत्व करायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं आम्हाला हक्क दिलाय, अधिकार दिलाय. तो अधिकार वापरून आम्ही इथून पुढे ह्या जिल्ह्यामध्ये राजकारण, समाजकारण सर्व गोष्टीत आम्ही बहुजन समाज पुढे असणार.